व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला काही सांगायचं आहे. हा सगळा झाडांचा पसारा घेऊन मी आज वरंड्यात बसले आहे आणि थोडा बाहेर पाऊस सुरू आहे, त्यामुळे जर थोडीशी व्हॉइस क्वालिटी खराब होत असेल तर त्याच्यासाठी मला माफ. गेल्या रविवारी मी एका प्लांट नर्सरीमध्ये गेले होते आणि तिथे भरपूर ग्राफ्टेड फ्रूट प्लांट्सच्या व्हेरायटीज होत्या. तिथूनच मी जवळपास पंधरा grafted fruit plants विकत घेतलेले आहेत. त्याबद्दलच आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी कोणते झाडं विकत घेतले, ते झाडं विकत घेताना मी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Amruta. Welcome back to Amruta Dhawane channel. सर्वात पहिलं झाड जे मी विकत घेतलेलं आहे ते आहे मियाझाकी मँगो फ्रूट प्लांट. मियाझाकी आंबा हा सर्वात महागडा आंबा म्हणून विकला जातो आणि त्या आंब्याचं झाड माझ्या गार्डनमध्ये असावं अशी माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती, ती आता पूर्ण झालेली आहे. विकत घेताना मी एका गोष्टीची अतिशय काळजी घेतली, ते म्हणजे त्याचा जो खालचा था खोडाचा भाग आहे तो थोडा तो किती जाडा आहे. जितका जास्त खोडाचा जाडसर भाग असणार तितका जास्त त्याला फ्रुटिंग होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यामुळे नर्सरीमधून जेव्हाही आपण प्लांट्स विकत घेतो अशा वेळेस त्याचा खोडाचा आकार किती मोठा आहे हे आधी तपासायला पाहिजे.
दुसरे झाड जे मी विकत घेतले ते रेड आयव्होरी आंब्याचे झाड. हा आंबा बाहेरून पूर्णपणे लाल रंगाचा असतो. याला मी गार्डनमध्ये जमिनीत लावला आहे. तिसरे झाड बनाना मँगो. या झाडाचा आंबा हा केळीच्या आकाराचा असतो. याला मी टेरेसवर चोवीस इंच कुंडीमध्ये लावलेला आहे.
चोवीस इंचाची जी कुंडी असते त्याचा आकार फळझाडांसाठी अगदी योग्य आहे. चौथ्या नंबरचं झाड जे मी विकत घेतलेलं आहे ते आहे रेड guava plant. हे एक पेरूचं झाड आहे ज्याचे पानं लाल असतात आणि हा पेरू बाहेरून पण लाल असतो आणि आतमधून सुद्धा जांभळा लालसर असा रंगाचा असतो आणि हा खाण्यासाठी अतिशय चविष्ट आहे. माझ्या काकूच्या गार्डनमध्ये हे मी झाड पहिल्यांदा बघितलं होतं, त्याचे फळं मी खाल्लेले आहे. त्यामुळे माझी खूप वर्षांपासूनची इच्छा होती की हे झाड माझ्या घरी नक्की असावं. पेरूचं झाड हे तुम्ही आपण मोठ्या चोवीस बाय चोवीस इंचाच्या कुंडीमध्ये लावलं तरीसुद्धा व्यवस्थित फ्रुटिंग करतं. त्यामुळे या झाडाला मी टेरेसवर चोवीस बाय चोवीस या कुंडीमध्ये लावणार. हे सगळे झाडं लावताना त्या झाडांसाठी मी माती कशा पद्धतीची बनवणार, त्यांची कोणती काळजी घेणार हे वेळोवेळी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळेच अजून मी जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा.
पाचवे झाड डाळिंबाचे विकत घेतले. हा भगवा व्हेरायटीचा डाळिंब आहे ज्याचे दाणे लाल रंगाचे असतात. नागपूरच्या तापमानात फळांचा आकार थोडा लहान राहतो, परंतु खाण्यासाठी अगदी बाजारात विकत मिळतो तसाच आहे.
ज्या झाडांना फळ आलेले असतात किंवा फुलं आलेली असतात असेच रोप नर्सरीमधून नेहमी विकत घ्यावे. हे मलबेरीचे झाड आहे, ज्याला मराठीमध्ये तुती म्हणतात. ही व्हेरायटी नागपूरचं ऊन आरामात सहन करू शकते. सातव्या नंबरचं हे पिटुकलं झाड म्हणजे ॲपल बोर. हे मोठ्या कुंडीमध्ये व्यवस्थित फ्रुटिंग करतं. ही संत्र्याचे ग्राफ्टेड झाड आहे. माझ्याकडे आधीचं पण एक झाड आहे, तरीसुद्धा मी हे दुसरं झाड पुन्हा एक विकत घेतलं आहे. हे बार्बाडॉस चेरीचं झुडपासारखं वाढणारं लहान झाड आहे. याला उन्हाळ्यात चेरी लागतात. हे मी कागदी व्हेरायटीचं लिंबूचं झाड घेतलं आहे, ज्याचं साल पातळ असतं आणि रस भरपूर असतो. झाडं विकत घेताना झाडावर फळं लागलेली असावी किंवा फुलं तरी आलेले असावे हे चेक केलं पाहिजे. असे झाडं घरी आणल्यावरही फळं लागण्याची शक्यता जास्त असते. हे माल्टाचं झाड आहे, जे अगदी मोसंबीसारखं दिसतं, पण दोन्हीही फळं वेगवेगळी आहेत. लिची झाड हे अशा व्हेरायटीचं बनवलेलं आहे जे नागपूरचं कडक नऊ तपातलं ऊनसुद्धा सहन करू शकतं. इकडच्या वातावरणात वाढणारं ॲपलचं झाड मी विकत घेतलं आहे. चौदा नंबरचं झाड म्हणजे स्टार फ्रूट. पंधराव्या नंबरचं झाड फळाचं झाड नसून मसाल्याचं झाड आहे, ज्यामध्ये दालचिनी, जायफळ आणि लवंग असा तीन फ्लेवर येतो. हे आपण कुंडीमध्ये लावू शकतो. त्यानंतर मी काही फुलांच्या वेली विकत घेतल्या, फुलांचे झाडं विकत घेतले आहेत आणि काही शोभेचे रोपंसुद्धा विकत घेतले आहेत.
I hope तुम्हाला हा शॉपिंग हॉल आवडला असेल. यामध्ये तुमच्या आवडीचं झाड कोणतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या मान्सून सीझनमध्ये तुम्ही कोणतं ग्राफ्टेड व्हेरायटीचं झाड लावत आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मला वाचायला नक्की आवडेल. या सगळ्या झाडांचे अपडेट्स मी वेळोवेळी तुम्हाला देणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.